नमस्कार मित्रांनो, आज सोन्या पन्नास पन्नास केसरीचं मोठं मैदान. मित्रांनो, या मैदानात प्रमुख आकर्षण म्हणून सोन्या बकासूरचा फेरा. मित्रांनो, गुरु शिष्याची जोडी आज आपल्याला सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात पलताना दिसणार आहे. मग सर्वांना एक प्रश्न होता, प्रश्न असा होता की सोन्या बकासूरच्या गाडीवर कोण बसणार आहे? बबलू चाचा, विठ्ठल नाना की स्वतः वैभव मामा? नक्की कोणता ड्रायव्हर या गाडीवर बसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, गुरु शिष्याची जोडी बकासूर सोन्याची जोडी कधी फेमस झाली तर गेल्या वर्षी पुसेगाव हिंदकेसरी मैदानात. तेव्हा मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांनी ही गाडी आणली होती. मग आज सर्वांना आशा आहे की विठ्ठल नानाच गाडी आणतील, पण नाही मित्रांनो, विठ्ठल नाना आज सोन्या बकासूरच्या गाडीवर नसणार आहेत. मग कोण? बबलू चाचा, कारण की बबलू चाचा आता बकासूरचे जास्त करून गाडी आणतात. तर मला मिळालेल्या माहितीनुसार बबलू चाचा देखील नाही. मग कोण आणणार आहे गाडी? तर मित्रांनो, बकासूर सोन्याची गाडी स्वतः मालक वैभव शेठ साळुंखे हेच आणणार आहेत. शंभर टक्के आणि खात्रीशीर मला माहिती मिळालेली आहे, मोठा सोन्या आणि बकासूरची गाडी वैभव साळुंखे मामा हेच आणणार आहेत. मित्रांनो, हा फेरा कधी असणार आहे? तर मित्रांनो, हा फेरा सेमीफायनल व्हायच्या आधी किंवा सेमीफायनल झाल्यानंतर शंभर टक्के हा फेरा बघायला मिळणार आहे. तेव्हा हा बकासूर सोन्याच्या गाडीवर वैभव साळुंखे मामा गाडीवर दिसणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.